नमस्कार, सपनाज किचनमध्ये आज आपण गाजरचा हलवा अगदी परफेक्ट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, गाजराचा हलवा अगदी चिकट होतो किंवा तो त्याचा अगदी लगदा तयार होतो. तर असं होऊ नये यासाठी यामध्ये मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि या गाजराच्या हलव्याची अगदी पारंपरिक रेसिपी या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. अगदी छान लाल असे गाजर घ्यायचे. तर त्याचं आपण देठ काढून घेऊया आणि त्यानंतर याचं साल आपल्याला काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता याच्यावरती त्याचे छोटे छोटे मुळं तशीच आहेत, त्यामुळं त्याचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर बघा, छान गाजरचे साल मी काढून घेतलेले आहेत. आता हे गाजर आपण किसून घेणार आहोत. तर बघा, मी इथे गाजर उभं धरून किसतीये. तर तुम्हाला जर याचा किस थोडा लांब सडक पाहिजे असेल तर गाजराचे मोठे मोठे तुकडे करायचे आणि गाजर आडवं धरून ते किसून घ्यायचं, म्हणजे लांब असा किस त्याचा तयार होतो. तर मी इथे अगदी छान असा बारीक किस तयार करतीये. तर बघा, सगळे गाजर मी इथे किसून घेतलेले आहेत. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला साजूक तूप घ्यायचे आणि या तुपावरती आता आपल्याला काजू आणि बदामाचे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर जवळपास दोन ते तीन टेबलस्पून काजू बदामाचे तुकडे मी इथे घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी किंवा जास्त करू शकता. तर बघा, अगदी हलक्या तांबूस रंगावरती हे मी तळून घेतलेले आहेत आणि गाजराचा हलवा खाताना हे छान अगदी क्रंची लागतात, त्यामुळे ते आधी आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता त्याच तुपामध्ये गाजराचा किस घालून आपल्याला तो एक पाच मिनिट भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच हा गाजराचा किस आपल्याला तुपावरती थोडासा परतून घ्यायचा आहे. गाजराचा किस तुपावरती परतून घेतल्यामुळे गाजराच्या हलव्याला अगदी छान असा रंग येतो, त्यामुळे हे आपण गाजर थोडेसे परतून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळेस गाजराचा हलवा झटपट तयार होण्यासाठी आपण गाजर कुकरमध्ये शिजवून घेतो, पण असं केल्यामुळे बऱ्याच वेळेस काय होतं, गाजर जर जास्त शिजले गेले तर त्याचा लगदा तयार होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही अगदी परफेक्ट पद्धत आहे. तर बघा, एक पाच ते सात मिनिट गाजर मी गाजराचा किस इथे मी परतून घेतलेला आहे. आता या अर्धा किलो गाजराच्या किसामध्ये मी अर्धा किलो दूध घातलेलं आहे. तर दूध तुम्ही कोणतंही वापरू शकता, अगदी साईसकट दूध वापरलं तरीही चालेल.
तर दूध अगोदर मी गरम करून घेतलं होतं. तर आता या दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवली तरीही चालेल आणि अधूनमधून याला आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तर जोपर्यंत यामधलं दूध पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत हे आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये बऱ्यापैकी यामधलं दूध आटलेलं आहे. आता एक पाच ते सात मिनिट अजून आपण याला आटवून घेऊयात. तर आता तुम्ही बघू शकता इथे दूध बऱ्यापैकी इथे आटलेलं आहे आणि छान दाणेदार टेक्स्चर देखील याला आलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर अर्धा किलोसाठी मी इथे शंभर ग्रॅम साखर वापरते आहे. तर साखरेचं हे अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जर अगदीच गोड हवा असेल तर साखरेचं प्रमाण अगदी थोडंसं वाढवलं तरीही चालेल. तर साखर घातल्यानंतर मात्र आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती हे आपल्याला सतत परतत राहायचं आहे. तर एक पाच ते सात मिनिटात तुम्ही बघू शकता इथे साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे. आता हे साखरेचं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत हे आपल्याला असंच मिक मिक्स करत राहायचं आहे. असं केल्यामुळे साखरेचा सगळा गोडवा या गाजरामध्ये उतरतो. तर बघू शकता एक सात ते आठ मिनिट परतून घेतलेलं आहे मी आणि अशा प्रकारे यामधला सगळा साखरेचा पाक या गाजरामध्ये मुरलेला आहे आणि छान असा गाजराचा हलवा इथे आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता अगदी छान दाणेदार झालेला आहे आणि अजिबात चिकट देखील झालेला नाही आहे. आता यामध्ये आपण तळून ठेवलेले काजू आणि बदामाचे काप घालून घेऊया आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे मी आता बंद केलेली आहे आणि थोडेसे काजू बदामाचे काप मी ठेवलेले आहेत गार्निशिंगसाठी. तर आता हा गरमागरम हलवा आपण सर्व करूयात. तर बघू शकता गाजराच्या हलव्याला रंगही अगदी सुरेख आलेला आहे आणि अजिबात कुठेही हा चिकट झालेला नाहीये आणि छान दाणेदार असा झालेला आहे. हा हलवा फ्रीजशिवाय दोन ते तीन दिवस टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर आठ ते दहा दिवसापर्यंत हा हलवा छान टिकतो. तर आता वरून आपण थोडेसे काजू आणि बदामाचे काप टाकून याला गार्निश करूया. तर अशा प्रकारे अगदी पारंपरिक पद्धतीने केलेला गाजराचा हलवा इथे आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.